गृहनिर्माण आणि नगरविकास खात्याच्या स्थायी समितीची बैठक आज संसद भवन, दिल्ली इथे संपन्न झाली. यावेळेला ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय निधीचं योग्य नियोजन करणं, विकास कामावर देखरेख ठेवणं, झालेल्या कामाचं ऑडिट करणं अशा सूचना केल्या आहेत. गृहनिर्माण आणि नगरविकास खात्याच्या कमिटीत देशातील शहर विकास, नियोजन, गृहनिर्माण या विषयांवर निर्णय घेतले जातात. केंद्र सरकार देत असलेल्या निधीचं नियोजन आणि त्याचा वापर योग्य पद्धतीनं होतोय की नाही यावर चर्चा करून निर्णय घेतले जातात. काही ठिकाणी फक्त दिखाव्याकरता सल्लागार कंपनीतर्फे सादरीकरण केलं जातं आणि केंद्राकडून निधी उपलब्ध करून घेतला जातो. प्रत्यक्षात बऱ्याच योजना या सादरीकरणासाठीच असतात. असे उपक्रम पुढे सुरू राहत नाहीत, अल्पावधीत ते बंद केले जातात. याकरता सल्लागार कंपन्यांच्या रिपोर्टवर अवलंबून न राहता शासनानं स्वतः देखरेख ठेवणं गरजेचं आहे. तसंच केंद्र सरकारनं झालेल्या विकास कामाचं ऑडिट करणं गरजेचं आहे, असं मत खासदार नरेश म्हस्के यांनी व्यक्त केलं. रस्ते, विद्युत, पाणीपुरवठा यासारखी कामं प्रत्यक्षात दिसतात, परंतु संगणकीकरण तसंच ई-गव्हर्नन्सची कामं प्रत्यक्षात दिसत नाहीत. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असतो. याकरता केंद्र सरकारनं कडक पावलं उचलण्याची गरज आहे. याची चौकशी करावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी बैठकीत केली. तसंच दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली.